आता तर सगळे सायलेंट झाले बा, काय बोलावं?
ते ओ, त्याच्याकडे बघा.
लाडू लाडू.
लाडू खातो.
ही लाडू आहे वाटतं आणि ती बर्फी.
हा. पिलू. पिलू.
ते बर्थडे बॉय आहे, त्याला शब्दात दूर करू नका.
भावड्याचा बी हाय बर्थडे. भावड्याला तर लेकरायनं काय केलंय म्हणून माहितीये का सगळ्यांना?
हा ना.
तिथून आशाबाईच्या इथून केक बनवतात ना तर अक्षदादाई, तर सगळ्यांना त्याला ही केक सरप्राईज देणार आहे तर म्हणून, आणि त्याच्या देखतच सगळे सांगायले तर.
हा.
द्या सरप्राईज.
बघा मग सरप्राईज.
सरप्राईज.
आणि जानू म्हणली सकाळी, मम्मी दगड भरले तर.
आणि कधी दे दे केक बनवतात आणि केक बनवतात बर का, केक बनवतात कापूस तर इकडे बोट अर्धा इकडे पार होते आहे का. दादीची लय गडबड असते उचलायला.
दाद्याची नसती व नकुशीची असती या.
हं.
सायली पाहिजे होती फक्त तिथं, सायलीचीच कमी होती धने गावात.
नकुशी कुठं? हा, सायली तर एका दिवशी कुमारला लवकर चहा दिला नव्हता, चहा दिला नव्हता, चहा दिला नव्हता का तर ती उशिरा आले म्हणून.
भाई सायली तर करत होती.
मी का कोण आई म्हणल्या की नाही आता चहा चहा संपलाय, तुम्हाला टायमाला येतो. बाई सायली जर रडत होती ना, मला कधीच यायचं नाही म्हणली धनेगावला,
त्याला चहा दे.
कोणी भांडे पाडले?
मा कुमारला चहा दिला नाही असं म्हणले तसं म्हणले म्हणून त्या चहा बिस्किटाच्या ताटावरच लागली रडाय सायली. सक्रातीचा सण होता हाय का नाही हो?
हा होते हा.
लय रडायली होती, म्हणली मला कधी नाही यायचं धनेगावला, आता मी हात जोडते म्हणली कधीच येणार नाही.
दिवाळीत तर नानाला लय अडाणी गेलत तिनं.
बाई तिने बाथरूम फटाके आणून जाळलं.
नाही बाथरूमात
कांदा म्हणली नाना बाथरूमात फटाका ठेवतात, मला नाही जायचं.
आलीच नाही, गेल्या ह्या वर्षी तर गेलीच नाही ती, गेल्या वर्षी गेली.
नाना तिचे लेखन तेवढ्या तेवढ्या तरी तिने फोडलेच फटाके सगळे आणि त्या इकडं पाय पुसणीला आग लावली ते
नाही ना.
कुठे गेला दादा?
गजानन गजानन लावून
माणसाच्या तिथे असते.
त्यांनी लावली नव्हती, ते गेल ते उडून, पण ते चटईपाशी जाऊन अडकलं.
अरे इथं बस की. हा.
बर्थडे बॉय,
2 दिवसात बरा झाला.
बर्थडे बॉय आजी कुठे आहे?
माझी काम
हो, कोण आलत तुम्हाला न्यायला?
बाबा.
बघा बघा.
पाणी मारलं.
बर्थडे बॉय पाणी प्यायले तर घड्याळ बदल केली काय की माय गण्याच्या हातात होती ही घड्याळ, आता तर लगेच लबर लावून इकडं लगेच पिल्याच्या हातामध्ये. अगं माय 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 माय. रागिनीला छान वाटत असेल आता, इकडून एक बहीण आहे, इकडून एक बहीण आहे, घर भरल्यासारखं वाटायला आहे का?
दीदी गेली ना करमतच नाही.
तसं काय
ह्यांचं काय नाही, त्यात गाठा बरकी जातात उठून.
2 मिनिटाचा खेळ असतो हे.
मी कटाळे उस्तर असते.
माय बापाला कधी लेकीचा कटाळा येतोय का? पण कसं असतं या टायमाची टायमाला धाडणं ठेवणं हे चाललेलं आहे म्हणून
दीदी गेली तिथं मामीला फोन करून रडत होते मी.
आणि लग्न झालं तर रडत होती, कोणी दिसत नाही.
धाडायचं.
माझं लग्न झाल्यावर रडायची, मला इथं होती
नाही, त्या दिवशी मी छकुलीला व्हिडिओ कॉल केला, ह्या काय म्हणतात, दिदे तुझं मंगळसूत्र बांगातला कुंकू बघून मला रडू यायले.
आणि माझं मंगळसूत्र बघू बघू रडायची हाय ना तिथे
माहिती
तिचं मंगळसूत्र बघून तिथे रडत होते चको दीदीच्या घरापाशी.
तिथं तिथं होत तो.
लोकांची झाली म्हणून गेलं.
पिलू पिलू.
तुला घाल वाटतंय का?
दीदी गेलती, दीदी गेलती तेव्हा किती रडत होते, लेकराला ठेवू नको म्हणून.
हो, ते म्हणायचे आम्ही जाणारच आहे.
फोन कर कर मामीला.
कुठं? पुण्याला.
मी हो की
हा,
मग तर येऊ देते का इकडं?
बर्थडेला गिफ्ट आणलंय मला बघू द्या. नुसतं बिस्किट.
बिस्किट.
काय नाही.
माझी जुळवा बहीण आहे ती.
जुळवा नाही हो माय.
अहो ह्या तिघी जणी त्या शाळेत
सकाळी 7ला मी आलेली असते बाहेर, त्यावेळेस वरून आकृती तरी खाली थांबलेले असतात, ह्या तरी रस्त्यानं पळालेले असतात, ह्यांच्या मागे ही पळालेली असतात.
आणि आणि जाऊ द्या त्या शाळेत त्या कॉलेजमध्ये तिघी निवडून येत असेल उच कॉलेज तिघीची तिघी हाय का?
असं ते की लाईन ना चालत ए नंदिनी रिंग हाय काय नाही.
आमचे लेकरं वेगळे नाही, तिघी वेगळ्या.
नाही ना, हे काय इतकं उघडं असतंय त्यांचं, एवढंच उघडं असतंय, एवढं कपाळच उघडं असतंय, इतकं मास्क असतंय, जर्किंग असतंय, एवढंच फक्त डोळे दिसायला चालायला.
झालं का? एवढे मास्क लावलेला असतंय नाही.
आणि ते टॉप घालायचे आणि वरून जॅकेट घालायचे.
वरून जॅकेट असतं थंड वाजायला लागली.
ते बी काळेच.
रोडने आले का मी? आता तरी थंडी संपली, आता जॅकेट निघले. आता फक्त ड्रेस.
पिलू
काय घातली तसली काढ.
घालू दे बाई, किती वाढ.
आता ओळखी सांग की भाषेच्या सगळ्या ओळखी.
काय मग आता भाचीच्या गावकी ही रेशमा आपली, रेशमाला विचारतात की हे बघा रेशमा हिचं लग्न झालंय, हे बघा आपली अमरची बहीण नंदनी, हिला ओळखीत नसता, हिला बघून घ्या एकदा, सगळ्यात लहान आहे. आणि ही तर माहितीच आहे सगळ्यात मोठी भाची राणी, सगळ्यात मोठी आणि सगळ्या आमच्या घरामध्ये सगळ्या लाडात वाढलेली, खेळलेली, मामा सोबत लहानपण घालवलेली, सगळ्यात मामाची लाडकी भाची म्हणजे राणी आहे बघा.
हो.
सगळ्या भाच्यात भाची म्हणलं की राणी.
ए ऐ.
आणि लाडाचं झाड झालेली बिराणी.
लाडाचा झाडा बी झाला, तीच राणी बी आहे. आता आल्यात बघा आई.
आपल्या
आता काय आणले मसाला थोडं
हा काढ.
कापायचं का केक?
आता कधी कापायचा केक मग?
आताच कापून कवा लेकरं
कापला मला काय कर, तुम्ही कापलं तरी काय नव्हतं टेन्शन माझं काय.
पप्पा कुठे?
तू एकटी आलीस?
ते कामावर असतील आज, त्यांना उशीर होईल यायला.
उठला.
ते नाही का, ते आता उद्या सुट्टी म्हणल्यावर
चला घ्या केक कापून आवरा, आम्हाला बी जायचं.
फोन स्विच ऑफ होता.
काप माय त्या ईशाला पुन्हा थांबून नाही वाटली तर उशीर होता म्हणून.
स्विच ऑफ फोन होता. हा फोन आता चार्जिंगला लावला.
राहू दे, जाऊ दे तिकडे.
त्यांना वाटतं कवा आलं की जावा पटकन पळून.
त्या लाडाला घे आधी उठलाय ते.
कुणाला
विशालला त्यांना.
त्या लाडाला घे बाबा.
त्यांना आता सांगितलंय, असलं
हा काय
हा इथंच आहे.
5 मिनिटं यायचं आणि बसायचं आणि उठून जायचं नाही. एकदाच 15 दिवस यायचं, जिथून येणं जाणं करायचं कामाला आणि ठेवायचं,
नाही
बघ बरं
म्हणजे ते बी तुमच्या मागं टुनटुन करीत नाही.
नाही तसं नाही, ते कसं उशीर होत आहे पुन्हा ते.
मी तर त्यांना म्हणलं माझ्या नवरा एवढ्या माणसाला लाजत नाही राहतोय.
का रे? का
आमच्या दाजी 8 दिवस आंघोळ करत नव्हते पण इथंच राहत होते.
ती वरी घ्यायचंय होय?
नाही त्यांना परवा बी राहा म्हणलं होतं की मुकामी सकाळ जा आंघोळ चहा पाणी करू, तर
ती झाकायचंय का?
हाय का नाही?
नाही राहिले.
काय नाही दाखवायचं असतंय बाई.
आमच्या दाजी 8 दिवस आम्हाला लाजून आंघोळ करत नव्हते पण इथंच राहत होते.
बसा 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 लवकर, आपली दुसऱ्या नंबरवाली मावशी लय असते तात्काळ
सारखं अलीकडला
गोड्यावर आलेली असते, तिला लवकर
दाजी
दाजी कुठे गेले?
पाठवायचं असतंय.
बाहेर बसले.
अगे अगे
पाय ठेवू नको हा.
अगं केस अरे असं करशील
तांदूळ लावा, तांदूळ लावतेत का रांध्याला?
नसे करा नसे.
का?
नसतात लेकराला,
मम्मी पिंपळ म्हणून त्यांना सांगितलं.
लेकराला कशाला?
पिंकूताई बडले या या
मामी तुमचं काय का सोन्याचं वय
काहीच नाही, निघत नाही.
विशाल.
इथं आहे माझं.
ए बर्थडे बर्थडे साखर मागायचा दणका उठले साखर दोघांनी.
स्प्रिंग जाम झाली, मला बी आणायचे जात.
मला कशाला तिला लाडायचं.
मग आता घे की.
ए तिकडे लेकरं तू तोंड करू तिकडे बसत तिकडे काळे रेषा आहे तिकडे तोंड कशाला केलं?
करू दे कुठं तर काय होत नाही.
मी आता फुगे फोडत असतो.
धरा, ताट नाही ठेवायचं खाली.
मला कशाला? माझा वाढदिवस असल्यास त्याला टिकाला मम्मी नको वरी करू.
तुझा कधी आहे?
माझा जून 14ला.
इथले बारके लेकरं बोलवा तेवढं जरा बरोबर.
बोलव का?
आपलंच
बोलायला मी त्या आकाशला नाही.
साखर चारा लेकराला केक खायचा ती आणि केक कधी ठेवायचा डब्यावर सगळा वाळून झाल्यावर.
सगळं झाल्यावर ठेवायचं निवांत.
पिंकू ताई ये रे काय असा हे काय त्याचं नाव बारक्या.
काय नाव टाकलंय ह्यांनी?
काय ना टाकले बघू. पिल्ल्या पिल्ल्या टाकले.
एक त्यांचे तोंड काळ आहे इथं.
घरात उजेड पडला.
दे उठ बाबा, मी काढते.
खा साखर साखर खाऊन तरी तवर केकच्या आधी पोट भर.
ते तिकडं.
बाय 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 लाडायचं केक खाला.
अगं चाकू बघा ना.
राहिलेलं फोन नाही का केला ग? कर की ग.
हा, धरा. कोणा यायचं
यायला अजून अर्धा तास.
दिदे.
हा?
माऊला देतो जातो.
बाबू केक.
हा जातो तिला दे बाबा.
केक असा भारी.
सायलीला करायचं की तिला अभ्यास
ये बा, ये बा, ये बा, ये बा.
नाव हे छान आहे, म्हणजे याचा कलर छान आहे. केक माहित नाही खाल्ल्यावर.
हे कोणी आणलाय?
ते बी
अगं माय दोन लेखाला दोन आणले काय की.
मी 250ला एक आणतो, मी 300ला दोन आणतो.
बरं झालं की केकचं दुकान तुमचं आहे काय?
मध्ये फुगार आता कळत ना बघू कसला आहे ती.
आईच आहे म्हणून.
आईचा एक.
कोण लागले आता झाले तू?
होळ. नाही, मी नाही वाळलं.
पाच.
आता ते नशीब मोठं जावं आणतात म्हणून तरी.
जरा इकडे तिकडे करा.
जांच्या हातात आहे दोघाच्या. ती जावई आणतात म्हणून नाही तर जावई जर त्या बड्डेला त्या केकचा चांगला
केक पडेल बरं का, ध्यान ठेवा.
जावायचा प्रसिद्ध आहे, छोट्याचा असं की मोठ्याचा केकच न्यायचं.
तिथं खरं असते ना मग.
किती आहे ते? तसं मनाने मग धरायला दोघाच्या.
थांबा, महादूला वावळ द्या. बाकी आल्यात मागून.
येड्या एखादे.
ते आल्यात हो मध्ये म्हणून म्हणायले.
ते म्हणतात मेणबत्ती कुठं उडवायची.
नका इथं गॅस बीस आहे माझ्या मेणबत्त्याच्या.
लावा लावा, तुम्ही मेणबत्ती लावा का?
कुठं कुठं की ह्यांनी आणलीच नाही.
आणली का?
आता होती की कुणाच्या तरी हातात.
गणूच्या हातात आहे.
माझ्या हातात आहे.
ए, माणसाला पळायचं बी कळायचं नाही.
कापा आता कसं कापायचं? थांबा.
माहिती दे मामा.
लाव ह्याला हात.
लाडायला बघ ना, थांब थांब थांब.
थांब ए, थांब.
तोंड
म्हणायचं happy birthday म्हणायचा.
हॅपी उर्री. Happy birthday to you.
कापा केक.
जोरात.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday to you.
हा, चारा.
झाले
पुढच्या वर्षी बहीण रेशमाच आहे बाळाचा.
हम्म.
आता पुन्हा होईल तिच्या बाळाचा.
तोंडात वास आहे का
चारा.
पिल्याला दूध वाजत आहे.
बाय बाय.
आका.
लाडूच्या तोंडात तुमचं हाय ते बी चारायला बाहेर.
माझं सगळं लक्ष मम्मीकडे असतंय मम्मी.
गणून बघा चिप्स चालू केले बघा, निवांत आहे. चारा आता सगळ्याजण.
ठीक आहे आकाश.
दिले लेकराला सगळे.
माझ्या प्लेट नाही तर.
आता प्लेटी बी आणलं नाही तर.
जाऊ दे, ह्याच्यातलं तिने घरची प्लेट काय केलेली.
खपट आहेत ना?
आपल्या प्लेटी दे त्याला.
नाही.
आकाशला दे त्याला दोघा तिघांना.
ते आहेत ना
आपण याचं तोंड बघा.